सहा वर्षाच्या अगोदर मी हॉटेलमध्ये काम करत होतो.
बर
हॉटेलमध्ये काम करायचो, पण त्या टायमाला काय ब्रेक ड्युटी असायची, तिकडेही आम्हाला बारा हजार पेमेंट भेटत होता.
बर
मग त्या बारा हजारापेक्षा धंदा बरा म्हणून मी हे चालू केलं.
रोज
म्हणजे लोकांची कामं जी करायची, मिसेस समजा लोकांची भांडी घासणार दुसरीकडे जाऊन, त्याच्यापेक्षा मला मदत करून तिलाही चारशे, मलाही चारशे, मुलालाही चारशे, असं आमच्या तिघांचं मिळून बाराशे रुपये तयार होतात.
नमस्कार मंडळी, घरगुती नाश्ता जर तुम्हाला शिर्डीमध्ये आल्यानंतर करायचा असेल तर साईबाबा मंदिर परिसरामध्येच या ठिकाणी घरगुती नाश्ता मिळतो. नेमकी आता यामध्ये काय काय आहे जाणून घेऊया. हे दादा सहा वाजता या ठिकाणी अ, हा स्टॉल लावतात. दुपारी बारा वाजेपर्यंत त्यांचा नाश्ता या ठिकाणी सुरू असतो. अ, जाणून घेऊया. दादा, अ, स्वागत आहे. सर्वप्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव सिद्धनाथ शिवाजी येवले.
बर.
मी शिर्डीमध्ये राहतो. मी सकाळी सहा वाजता इकडे घेऊन येतो आणि याला बनवायसाठी मी रात्री तीनला उठतो.
बर.
मी, माझी मिसेस आणि माझा मुलगा. त्याच्यामध्ये पोहे असतात,
हां.
सोयाबीन पुलाव असतो, साबुदाण्याची खिचडी असते, उपमा असतो आणि त्याच्यासंगती मेथी पराठे, मूग उत्तप्पाही असतो.
बर.
पण काल रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे, लाईट नसल्यामुळे ते आम्हाला बनवता आलेलं नाही.
बर.
एवढ्या आमच्याकडे सात आठ वस्तू असतात.
बर.
सांबर असतं, एक लसणाची चटणी असते आणि एक शेंगदाण्याची चटणी असते. अशा तीन प्रकारच्या चटण्या असतात.
चटणी.
हो.
काय प्लेट दिला जातो नाश्ता?
माझ्याकडे हा लोकल माणसांना हा प्लेट दहा रुपयाची देतो आणि बाहेरचे जे कस्टमर आहे त्यांच्यासाठी वीस रुपये प्लेट लावतो.
बर. वीस.
हां, कारण काय हे वीस रुपये प्लेट विकल्याशिवाय हे परवडण्यासारखं. आता प्रत्येक गोष्टीचा भाव वाढलेला आहे.
बर.
साबुदाणा ऐंशी रुपये झालेला आहे, शेंगदाणे एकशे वीस आहे, तेल दीडशे रुपये झालेलं आहे, त्याच्यामुळे वीस रुपये प्लेट विकतो.
बर.
आम्ही सकाळी सहाला येतो, अकरा साडे अकरा बारापर्यंत आम्ही विकून घरी निघून जातो.
बर. किती किती किलो बनवलं जातं?
एक आमचं पोहे असतात दोन अडीच किलो, राईस असतो दोन अडीच किलो, साबुदाणा दोन अडीच किलो, उपमा एक किलोचा असतो आणि मुगाचे पराठे असतात ते एक वीस तीस असतात, मेथीचे पराठे वीस तीस असतात.
हं.
असं सगळ्यांचे मिळून एक आम्हाला पाच सातशे हजार रुपये भेटून जातात.
निव्वळ ना.
हां, निव्वळ नफा म्हणजे प्रत्येक गोष्टीत शे दोनशे शे दोनशे असे मिळून सात आठ वस्तूमध्ये भेटून जातात. हजार एक रुपये, आठशे, कधी हजार. गर्दीवरती डिपेंड आहे. गर्दी चांगली असली तर दोन पैसे चांगले भेटतात, नाही तर मग आपलं दुसऱ्याचं काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं वैयक्तिक बरं, या हिशोबाने चांगलं आहे.
चांगला आहे. मग दुपारी बारा नंतर काय करा?
दुपारी बारा नंतर आम्ही रात्री तीनला उठलेलो असतो, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना घरी गेल्यानंतर जेवलं की लगेच झोप लागल्यासारखी होते.
हं. बर.
मग आम्ही दोन तीन तास झोपतो. दोन तीन तास झोपल्यानंतर साडेपाच सहाला पुन्हा रोजच्या रुटीन माल आणायला, कोथमीर आणणे, मिरची आणणे, हे आणणे, किराणा आणणे. रोजचा किराणा आम्ही रोज घेतो.
बर.
आम्ही म्हणजे रोज असं भरून नाही ठेवत किराणा, पण रोज जायचं दुकानात, रोज दोन किलो पोहे, दोन किलो हे खरेदी करायचं.
बर.
घरी आल्यानंतर साबुदाणा भिजवायचा, मिरची कटिंग करायची, साबुदाण्यातलं पाणी काढायचं, परत मूग भिजवायचे, तांदूळ भिजवायचं, त्याचं वाटण करायचं.
बर.
हे काम रात्री आमचं साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालतं.
बर.
मग साडेनऊ दहा वाजता जेवण आम्ही झोपल्यानंतर पुन्हा तीनला उठतो आम्ही.
परत हेच बनवणं असं.
म्हणजे डेली रुटीन असंच आहे.
हा डेली रुटीन.
तर साधारण रोजची किती गुंतवणूक करावी लागते?
रोजची आम्हाला तरी नाही म्हटलं तरी पंधरा सोळाशे रुपयाचा माल होतो.
बर.
सोळाशे रुपये गुंतवल्याच्या नंतर आम्हाला तीन एक हजार, कधी अडीच हजार असा आमचा व्यापार होतो.
बर.
त्याच्यामध्ये जर लोकल गिरायकं असली ना तर थोडा व्यापार कमी येतो, पण लोकल गिरायकाला सांभाळून ठेवावं लागतं.
कमी.
कारण काय आहे, ज्यावेळेस शिर्डीत गर्दी नसते त्यावेळेस ही लोकल गिरायकच आमच्याकडे येतात, तेच आमचा माल संपवतात, म्हणून त्यांना आम्हाला पहिलं पाहावं लागतं.
बर. बर. पहिलं.
आणि त्याच्यानंतर बाहेरचे जे आमचे मुंबईचे पुण्याचे कस्टमर आहेत तेही भरपूर आहेत, जे एकदा पहिल्यांदा खाऊन गेले ते दुसऱ्यांदा येतात असं.
हम्म. बर. नक्कीच. तर म्हणजे फक्त एक सहा तासामध्ये आपण दीड ते दोन हजार रुपये कमवता या ठिकाणी.
हां, हजार किंवा दीड हजार, दोन हजार तर कधी कधी म्हणजे एखाद्या टायमाला गर्दी असेल, रामनवमी असेल किंवा काही असेल, भरपूर पब्लिक असेल त्यावेळेस होतं.
बर.
नाहीतर मिनिमम हजार बाराशे, हजार बाराशे एवढा आमचा रोज चाललेला असतो. म्हणजे आम्ही हेच धरून चालतो की आमच्या मिसेसला एक चारशे रुपये हजेरी, मला एक चारशे रुपये हजेरी, मुलाला एक चारशे रुपये हजेरी, असं आमचं तिघांचं मिळून बाराशे रुपयाचं रुटीन रोजचं आहे.
बर. रोज.
म्हणजे लोकांची कामं जी करायची, मिसेस समजा लोकांची भांडी घासणार दुसरीकडे जाऊन, त्याच्यापेक्षा मला मदत करून तिलाही चारशे, मलाही चारशे, मुलालाही चारशे, असं आमच्या तिघांचं मिळून बाराशे रुपये तयार होतात.
हम्म. बर. किती वर्षापासून चालू आहे हा व्यवसाय?
हे मला सहावं वर्ष आहे इथं.
बर.
सहा वर्षाच्या अगोदर मी हॉटेलमध्ये काम करत होतो.
बर.
हॉटेलमध्ये काम करायचो, पण त्या टायमाला काय ब्रेक ड्युटी असायची, सकाळी सहा ते अकरा, संध्याकाळी सात ते अकरा.
बर.
मग त्या मधल्या वेळेत काहीच जमत नव्हतं आणि तिकडेही आम्हाला बारा हजार पेमेंट भेटत होता. मग त्या बारा हजारापेक्षा धंदा बरा म्हणून मी हे चालू केलं असं.
बर. नक्कीच. आणि आपला याचा जो स्टॉलचा पत्ता सांगा एकदा.
पिंपळवाडी रोड, लक्ष्मी मंदिराच्या बाजूला.
बर. नक्कीच. धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही देखील शिर्डीमध्ये कधी आलात दर्शनाला तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा आणि या ठिकाणची नाश्त्याची चव घ्या. आणि सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
ओम साईराम.